एकदा एका जंगलात एक कावळा राहत होता. तो त्याच्या जीवनात खूप संतुष्ट होता. पण एके दिवशी त्याने एक राजहंस पाहिला आणि त्याच्या सौंदर्याने तो प्रभावित झाला. तसेच स्वतःच्या काळ्या रंगामुळे उदास झाला. कावळा राजहंसाकडे गेला आणि म्हणाला, भाऊ, तू खूप सुंदर आहेस, म्हणूनच तू खूप आनंदी असशील. राजहंसने उत्तर दिले, होय, मी आधी आनंदी होतो, पण आता नाही. कारण मी जेव्हा मोराला पाहिले तेव्हापासून मला वाटते की मोर माझ्यापेक्षा जास्त सुंदर आहे. त्याच्या अंगावर अनेक रंग आहेत. कावळा आता मोराला भेटायला आतुर झाला होता. मोराचा शोध घेत असताना तो पक्षीगृहात पोहोचला, जिथे मोर पाहण्यासाठी गर्दी जमली होती. लोक निघून गेल्यावर कावळ्याने मोराला विचारले, भाऊ, तू खूप सुंदर आहेस, तू जगातील सर्वात आनंदी पक्षी असशील. मोर उदासपणे म्हणाला, भाऊ, मला या प्राणीसंग्रहालयात कैद करून ठेवले, पण तू मुक्त आहेस आणि तुला पाहिजे तिथे जाऊ शकतोस, म्हणूनच तू सर्वात आनंदी आणि सर्वात समाधानी जीव आहेस. कावळा आश्चर्यचकित झाला, कारण मोराने त्याला त्याच्या जीवनाचे महत्त्व समजावून सांगितले. मित्रांनो, आपणही अनेकदा आपल्या आनंदाची आणि गुणांची तुलना इतरांशी करतो. तर आपल्या जीवनात अनेक मौल्यवान गोष्टी आहेत ज्यांची आपल्याला कदर नसते. आपण आपला आनंद समजून घेतला पाहिजे आणि त्याचा आनंद घेतला पाहिजे.